हाय, हॅलो, नमस्कार. तर हळदी कुंकू आणि बोरनान खूप छान असं माझं झालं होतं आणि काल इतकं दमलो होतो ना ते सगळं करून, सो बिलकुल इच्छा नव्हती काही आवरायची. तर जेवण करून आम्ही सगळे झोपी गेलो आणि मग काय इकडे नेक्स्ट डे झाला होता आणि मुलं झोपली होती तोपर्यंत मी सगळं डेकोरेशनचं सामान काढून एका जागी जमा केलं होतं. मग काय मुलं उठली, मग म्हटलं चला आपले कामं आवरायला घेऊया छान असे. सो जे जे गोष्टी ज्या ज्या गोष्टी मी जिथून काढल्या होत्या त्या गोष्टी मी तिथं ठेवायला घेतल्या. इकडे मी इशूला बेडमध्ये बसवलं होतं कारण ती चिडचिड करत होती. मग काय तिला तिथे बसवून मी माझं जे सामान जिथे ठेवायचं होतं ते ठेवून घेतलं. इकडे बेडही छान आवरून घेतला. म्हटलं चला एक रूम तरी आवरून होईल क्लीन असा. सो ते इकडे आवरून घेतलं. मग काय मी छान आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ करून मग मी इकडे किचनमध्ये आले होते आणि काल खूप अशी भांडी काढली होती, बाउल्स वगैरे काढले होते ते बोरणांचं सामान ठेवण्यासाठी काही मोठं पातेलं काढलं होतं ते इडली वगैरे करण्यासाठी. चल म्हटलं तर ते भांडे वगैरे लावून घेऊ आणि साईड बाय साईड मी चहाही करत होते. का तर चहा पिऊन म्हटलं चला अजून थोडी एनर्जी येईल. मग इकडे मी भांडे वगैरे छान वरती ठेवून वगैरे घेतले आणि यक्षलाही चहा बिस्किट खायचं होतं. सो त्याच्याचमुळे त्याचं माझ्या मागे येणं जाणं चाललं होतं की मम्मा चहा कर, म्हणजे मलाही दे थोडासा चहा बिस्किट, मलाही खायचं आहे. आणि तो चहा वगैरे पित नाही, बट तो चहामध्ये बिस्किट खातो. सो त्याच्यासाठी त्याचं मागे पुढे चाललं होतं. आणि कालचं थोडं बॅटर होतं, म्हटलं चला आज डोसे वगैरे बनवून घेईल आणि कालची चटणीही होती आणि हे तर ऑफिसला गेले होते. मग काय आम्ही दोघंच होतो. मग म्हटलं चला तेच करून घेऊया, डोसे आणि चटणी पटकनही होईल आणि बाकीचेही कामं माझे आवरले जातील. मग काय किचनचं थोडं काम करून त्याच्यानंतर मी हॉलमध्ये आले, छान झाडू वगैरे मारून घेतला. खूप कचरा होता घरामध्ये, तुम्ही बघू शकता खूपच जास्त कचरा झालेला होता. काल रात्री मी झाडू वगैरे काही मारला नव्हता. सो त्याच्यामुळे झाडू वगैरे छान असा मारून घेतला, हॉलही क्लीन आवरून घेतला. तिकडे माझी इशू आणि यक्ष दोघंही खेळत होते, म्हणून मग मी हे सगळं काही आवरत होते. आणि हा मला इकडे येऊन सांगत होता की मम्मा ती रडते आता, ती नाही शांत राहते, तिला दूधू दे म्हणून. मग म्हटलं ठीक आहे मी येते. आणि ती शांतच राहत नव्हती. मग काय तिला किचनमध्ये घेऊन आले आणि तिचंही जेवणाचं बनवायला लागले. का तर म्हटलं तिला जेवण वगैरे करून आणि खाऊ वगैरे घालून मग झोपवते, म्हणजे ती जरा जास्त वेळ झोपेल. आणि इकडे मी यक्षसाठी डोसे बनवत होते कारण त्यालाही भूक लागली होती. आणि मला नॉनस्टिकचा तवा काढायचा खूप कंटाळा आला होता. म्हटलं अजून तो काढा, परत त्यात तो त्याला घासावं लागेल. सो त्याच्यामुळे म्हटलं चला साध्याच तव्यावरती आज डोसे बनवते. आणि त्याच्यासाठी मग मी इकडे डोसे बनवायला तवाही माझा काढला होता चपातींचाच. आणि इकडे साईड बाय साईड मी तिचंही जेवण बनवत होते. आणि तिचं जेवण बनवलं ना तर त्याला थंड व्हायला थोडा वेळ लागतो. सो त्याच्यामुळे आधी मी तिचं बनवून घेते, जेणेकरून आपलं बनेपर्यंत तिचं ते जेवण वगैरे थंड होतं. आणि मग काय मी इकडे डोसे वगैरे बनवायला घेतले, तिला थोडं पाणी वगैरे पाजलं, कारण आमच्याकडे तरी आता थोडंसं म्हणजे उन्हाळ्यासारखंच होतं आहे, एवढी काही थंडी वगैरे पडत नाही आहे. सो तिला मी थोडं थोडं पाणी आता पाजते.
जोपर्यंत थंडी होती तोपर्यंत काही मी तिला एवढं पाणी वगैरे पाजलं नाही, बट हो आता मी तिला पाजते. आणि इकडे ह्या तव्यावरती फर्स्ट डोसा माझा खराब झाला होता. आणि त्याच्यावरती नेहमी जेव्हा मी असं विचार करते ना की याच्यावर मी त डोसे करेल, तेव्हा माझा फर्स्ट डोसा त्याच्यावर नेहमी खराब होतो, बट त्याच्यानंतरचे सगळे डोसे म्हणजे छान होतात. सो तेच इकडे झालं होतं. फर्स्ट तर खराब झाला, बट त्याच्यानंतरचे जे डोसे होते ना ते छान झाले. आणि यक्षलाही भूक लागली होती म्हणून तो सारखा मला मागत होता की मला भूक लागली. सो त्याला म्हटलं ठीक आहे ओके, मी देते करून, थांब जरा, म्हणजे दोघांनाही सोबत खाऊ घालता येईल ना, कारण की परत एकाला खाऊ घाला एकाचं राहून जातं. सो त्याच्यामुळे मी इकडे यक्षसाठी काढलं होतं आणि इशूचंही जेवण बनलं होतं, सो त्याला दिलं. बट त्याची इच्छा त्याच्या हाताने खायची नव्हती. मग काय, इकडे इशूला खाऊ घालून झोपवलं. तो बोलतो मम्मा तू मला खाऊ घाल. सो म्हटलं ठीक आहे, आज सुट्टी आहे. आणि कधी कधी तो बोलतो मला की मम्मा तू खाऊ घाल, तर कधीतरी खाऊ घालायला ओके असतं, कारण डेली डेली तर जमत नाही आपल्यालाही, तेवढा वेळ नसतो मुलांकडे किंवा मुलांना द्यायला. सो त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे चल, तिला झोका देते तर तोपर्यंत तुलाही खाऊ घालते. मग काय, ती झोपली, याचंही जेवण झालं होतं. मग म्हटलं चला किचनची कामं आवरून घेऊया, का तर मला किचन ओटाही धुवायचा होता. काल खूप पसारा झाला होता. सो म्हटलं चला आज धुवून वगैरे पुसून घेऊया, छान क्लीन करून घेऊया, कारण म्हणजे मग नेक्स्ट डेपासून आपलं रेग्युलर रुटीन चालू होतं. सो त्याच्यामुळे मी इकडे छान असं किचन ओटा वगैरे सगळं धुवून पुसून छान घेतला होता. आणि बघा ना, एवढूसा कार्यक्रम असतो, छोटासाच कार्यक्रम होता ना, हळदी कुंकू एक पंचवीस एक बायकांना बोलवायचं, हळदी कुंकू द्यायचं, बट किती पसारा होतो. आणि मी विचार करत होते की एवढे मोठे मोठे कार्यक्रम आपण ग म्हणजे कसे करतात ना लोकं आणि आपण कसं करणार. बट तेच आहे की मुलांना सांभाळून छोटे छोटे कार्यक्रम करायलाही खूप वेळ लागतो आणि खूप दमायला होतं. बट हो, जेव्हा एकत्र फॅमिली असते तेव्हा मे बी ते सोपं जातं. बट आपण असे आता सगळेच कामानिमित्त बाहेर राहतात, सो मे बी सगळ्यांनाच असा त्रास होत असणार. सो त्याच्यामुळेच सो हे सगळा विचार करत करत मी माझे कामही करत होते. मग काय, थोडेसे कपडे बाकी होते तेही मी धुवून घेतले. म्हटलं चला तेही धुवून घेऊया. आणि आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा.